इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याची बातमी. या दुर्घटनेची आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दखल घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवरून संवाद साधलाय. आवश्यक ती सर्व मदत करण्याचं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलंय. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी देखील मुख्यमंत्र्यांसोबत फोनवर चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या दोघांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवरून चर्चा केलेली आहे. आवश्यक ती सर्व मदत करण्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. सुशांत, खरं तर घटना अतिशय दुःखद आहे. केंद्र सरकार राज्य सरकारच्या सोबत आहे हेच यावरून लक्षात येत आहे. अमित शहांनी एक पोस्ट सुद्धा केले आणि मोदी आणि शहा दोघांनी फोनवरून चर्चा केली.
आपण जर विक्रांत बघितलं असेल तर जी घटना घडली त्यावर स्वतः देवेंद्र फडणवीस बारीक लक्ष ठेवून आहेत. गिरीश महाजन देखील त्या ठिकाणी आहेत. मात्र आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा देवेंद्र फडणवीस यांना फोन आलेला आहे आणि त्यांनी या संपूर्ण घटनेची माहिती जी आहे ती घेतलेली आहे आणि केंद्र सरकार तुमच्या सोबत आहे, राज्यासोबत आहे आणि जी मदत लागेल ती मदत करण्याचं आश्वासन देखील यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलेलं आहे. आपण जर बघितलं असेल तर विक्रांत, पुणे जिल्ह्यातील तळेगाव नजीक इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून झालेल्या जे मृत झालेले आहेत त्यांना आता राज्य सरकारने देखील मदत केलेली आहे. 5 लाखांची आर्थिक मदत आहे. मात्र हे करत असताना आता केंद्र सरकार देखील राज्य सरकारच्या पाठीशी आहे आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवर चर्चा केलेली आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुशांत दिलेल्या तपशिलांसाठी.